महिला काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अलकाजी लांबा तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष सन्माननीय संध्याताई सवालाखे यांच्या नेतृत्वाखाली आज पनवेल शहर जिल्हा महिला काँग्रेसने निरीक्षक चंद्रकलाजी नायडू यांच्या अध्यक्षतेखाली नारी न्याय हा कार्यक्रम घेण्यात आला. यात खालील पाच विषयांवरती मार्गदर्शन आणि चर्चा झाली. एक, नारी यौन शोषण. दोन, महंगाई. तीन, बेरोजगारी. चार, महिला आर्थिक शोषण. पाच, महिला सक्षमीकरण. तसेच महिला बचत गटाच्या महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी प्राजक्ता पाटील या कृषी विभागाच्या अधिकारी यांनी महिला बचत गटांना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच कोणत्या प्रकारे महिला उद्योग करावे यासाठी सर्वतोपरी माहिती आणि मार्गदर्शन केले. यावेळी बचत गटाचा हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी सर्व महिला उपस्थित होत्या. तसेच महिला बचत गटाचे विशेष सहकार्य लाभले. निर्मला म्हात्रे, पनवेल शहर जिल्हा महिला अध्यक्ष, माजी नगरसेविका यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.